नमस्कार, मी मिलिंद बल्लाळ, ठाणे वैभवमध्ये आपलं स्वागत. आपण आजचा जो विषय घेतला आहे तो फार सर्वांच्या चिंतेचा आहे खरं म्हटलं तर, आणि त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे आपण आभार मानले पाहिजेत. मुख्यमंत्री फडणवीस बुधवारी ठाण्यात होते. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षातर्फे त्यांची प्रकट मुलाखत घेण्याचा एक कार्यक्रम होता. योगायोगाने ती प्रकट मुलाखत मी आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनीच घेतली होती. आणि या मुलाखतीच्या दरम्यान श्री फडणवीस असं म्हणाले की नगरसेवक जे आहेत ते मालकांसारखे वागतात. आणि खरोखरच ह्या मताशी कोणाचं दुमत नसेल, कारण की अनेकदा आपल्याला तो अनुभव येतो की ही नगरसेवक मंडळी त्यांना खरं सेवक हा शब्द आपण दिलेला आहे. जसं सरकारी नोकर आपण म्हणतो तसं नगरसेवक आपण हा शब्द वापरतो आणि सेवक म्हणजे त्यांनी सेवा करावी हे अभिप्रेत आहे. परंतु ते सेवा करत नाहीत किंवा ते करतात ते अशा पद्धतीने करतात जणू काही ते काहीतरी तुमच्यावर उपकार करतायत. आणि त्या मतदारसंघातनं म्हणजे इथे प्रभाग, या प्रभागाचे आपण जेव्हा नगरसेवक होतो तेव्हा आपण त्याची मालकीच आपल्याकडे आलेली आहे या थाटात ते वागू लागतात, वावरू लागतात. ही जी वृत्ती आहे ही मला असं वाटतं की ती सत्तेशी निगडीत आहे. साधारणपणे सत्तेत आलेला माणूस म्हणजे प्रसंगी तो विरोधी पक्षात सुद्धा जाऊ शकतो, असं नाही असं नाही, परंतु तो महापालिकेत जेव्हा जातो तेव्हा तो सत्तारूढ पक्षाचा किंवा त्या संपूर्णपणे त्या मशिनरीचा एक भाग बनतो आणि नगरसेवक म्हणून त्याला जे काही फायदे असतात आणि त्याचे जे हक्क असतात ते त्याला मिळायला लागतात, अधिकार असतात आणि त्या अधिकारातनं त्याच्यामध्ये ही मालकाची वृत्ती जागी होते. आता जेव्हा नगरसेवक मतदारांसमोर जातो, मतं मागतो आणि ज्याला जास्ती मतं मिळतात तो फायनली नगरसेवक होतो. पण ही मतं जेव्हा आपण लोकांना सांगतो, लोकांकडे जातो, त्यांना आपण काय काम करणार वगैरे, हे नॉर्मली ही जी पद्धत पाहिजे की बाबा मी निवडून आल्यानंतर तुमच्या प्रभागासाठी हे काम करीन, मी अमुक अमुक जे प्रलंबित राहिलेले काम आहे ते करीन, मी तुमची गाऱ्हाणी ऐकीन, मी तुमच्याशी तुमच्या सूचनांचा विचार करीन, ह्या पद्धतीचं काम खरं म्हटलं तर नगरसेवकांना अपेक्षित असतं. परंतु नगरसेवक मुळात निवडून आल्यानंतर बरेचदा तो गायबच झालेला असतो, ही एक लोकांची तक्रार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकदा निवडून आल्यावर मतदारांकडे काय जायचं, त्यांना कसला आपला कामाचा हिशोब द्यायचा, ते कोण आपल्याला विचारणार आणि मग त्यांच्याशी संवाद कशाला साधायचा, असे सगळे विचार या नगरसेवकाच्या मनात येतात आणि त्याच्यातनं त्याची ती मालकाची वृत्ती जी आहे ती बळावत जाते.
आता ही बळावत जाते आणि त्याला कोणीतरी चॅलेंज केलं पाहिजे, हा त्यातला एक भाग आहे जो मुख्यमंत्र्यांनी म्हटलेला नाहीये. परंतु मी आपल्या वाचकांना हा विचार करायला सांगतो की नगरसेवक जेव्हा मालकासारखा वागतो तेव्हा आपण कसं वागलं पाहिजे, हा एक फार महत्त्वाचा विषय आहे. परंतु तुम्ही त्याला जाब विचारला पाहिजे, त्याच्या कामाचा हिशोब घेतला पाहिजे, त्याचं उत्तरदायित्व जे आहे, त्याची जी कर्तव्य आहेत ती तो पार पाडतो की नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. परंतु हे कधी शक्य आहे? जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे मतदान केलेलं असेल. म्हणजे बाबा माझा तो आवडता पक्ष आहे म्हणून मी त्याला मतदान केलं, तो नगरसेवक माझ्या जातीचा आहे म्हणून मी त्याला मतदान केलं, असे जे सगळे चुकीचे विषय आहेत. आणि खरा विषय काय असतो की तो नगरसेवक कुठच्या पक्षाचा आहे यापेक्षा तो कसा आहे. तो त्या पक्षाचा असेल तर त्यानंतर ते महापौर निवडणुकीत वगैरे त्याचा उपयोग होतो, परंतु मूलतः त्याला आपल्या प्रभागातल्या समस्यांची जाण आहे का, त्याच्याकडे त्याची काही व्हिजन आहे का, सोल्युशन आहे का, आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मागे पडत जातो. आणि मग काही वेळेला असं होतं की राजकीय पक्षसुद्धा मतदार अशा पद्धतीची अपेक्षा करत नाहीत किंवा जाब विचारणार नाहीत ह्याची त्यांना खात्री झाल्यावर कोणालाही मग तिकीट देतात. आणि मग ही कोणालाही तिकीट मिळालेली जी माणसं असतात ती प्रत्येक मत विकत घ्यायला लागतात, काहीतरी प्रलोभन देतात. आणि मग एकदा का तुम्ही त्या मोहात पडलात मतदार म्हणून, तर तुम्ही कोणत्या तोंडाने त्याला जाब विचारणार आहात, त्याच्याकडनं उत्तरदायित्व मागणार आहात. त्यामुळे त्याला मालकाचा दर्जा हे मतदार ऑटोमॅटिकली देऊन टाकतात. हा त्यातला एक खूप मोठा एक भाग आपल्याला विचारात घ्यावा लागेल. आपला नगरसेवक नगरसेवक राहावा, त्यांनी त्याच्या कर्तव्याचं पालन करावं, ज्या कामासाठी त्याला आपण निवडून दिलेलं आहे ते काम तो चोख बजावतो की नाही हे बघायचं असेल तर तुम्ही तुमचं मत विकता कामा नये. तुम्ही या मतदान प्रक्रियेत त्याच्याकडे नगरसेवक म्हणूनच पाहिलं पाहिजे. परंतु आपण जर त्याच्याकडे मालक म्हणून बघणार असू तर तो मालक म्हणूनच पुढे 5 वर्ष तुमच्यावर राज्य करणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा निवडणुकीच्या या धामधुमीत जो साधारणतः विचारात घेतला जात नाही, परंतु तो विचार मांडलाय, त्याबद्दल त्यांच्या खरं म्हटलं तर आभार मानायला पाहिजेत. आणि सर्व नगरसेवकांना, भावी नगरसेवकांना आम्ही सुद्धा आवाहन करू इच्छितो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं थोडं तुम्ही ऐका आणि जनतेच्या मनात किंवा जनतेच्या अपेक्षाला उतरण्याचा प्रयत्न करा. जितकं विनम्रपणे तुम्हाला काम करता येईल, सेवक म्हणून काम करता येईल, तितकी तुमची निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. अधिक काय बोलणार, तुम्हाला आमचे हे विचार कसे वाटतात, तुम्हालाही काही सूचना करायच्या आहेत का, तर तुम्ही डेफिनेटली ठाणे वैभवच्या ईमेल IDवर तुम्ही जाऊ शकता आणि आमच्याशी संपर्क साधू शकता. परंतु आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की उत्तम नगरसेवक निवडून आणायचे आणि आपलं शहर जे आहे हे अतिशय उत्तम कसं राहील हेही पाहायचं. धन्यवाद.